Aai kuthe kay karte या मालिकेला आजही तुम्ही मिस करत असाल. मालिकेतील आई म्हणजेच arundhati हिची आठवणही तुम्हाला अनेकदा येत असेल. या मालिकेने लोकप्रियतेचे शिखर गाठले होते. अनेक वर्ष ही मालिका TRPमध्ये नंबर 1 होती. अशातच ही मालिका बंद झाल्यामुळे चाहत्यांचा हिरमोड देखील झाला, त्यांना दुःख झालं. मालिकेत arundhatiची भूमिका अभिनेत्री madhurani prabhulkar हिनं उत्तमरित्या साकारली होती. मालिकेत arundhatiचा घटस्फोट होतो, त्याचप्रमाणे मधुराणीचा देखील खऱ्या आयुष्यात घटस्फोट होणार अशा चर्चा काही महिन्यांपूर्वी रंगल्या होत्या. त्याला कारण म्हणजे मधुराणीनं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून प्रभुलकर हे आडनाव हटवलं आणि फक्त माहेरचं आडनाव गोखले असं ठेवलं. सोबतच तिने प्रमोद प्रभुलकर यांच्यासोबतचे फोटो शेअर करणं बंद केलं आणि प्रमोद प्रभुलकर यांनी देखील मधुराणीसोबतचे फोटो पोस्ट करणं बंद केलं. दोघेही आता फक्त आपल्या मुलीसोबतचे फोटो पोस्ट करतात. मधुराणीनं मुंबईमध्ये घर देखील घेतलं आणि ती आपल्या मुलीसोबत सध्या तिथेच राहते अशी सोशल मीडियावर चर्चा रंगली. याशिवाय तिनं प्रमोद प्रभुलकर यांच्या ॲक्टिंग अकॅडमीशी आपला कोणताही संबंध नसल्याची पोस्ट शेअर केली होती. त्याच्यामुळे या दोघांमध्ये आता काहीच आलबेल नाही अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली. या सर्व चर्चांमध्ये मधुराणीनं बोल्ड फोटोशूट करत खळबळ उडवून दिली आहे. तिच्या चाहत्यांसाठी हे खूपच धक्कादायक होतं. यानंतर आता मधुराणीनं एका मुलाखतीत एक खुलासा केला आहे. तिला सहन न करता येईल इतकी तिची गुदमर होत होती असं मधुराणी पहिल्यांदाच या विषयावर स्पष्टपणे बोलली आहे. या मुलाखतीत मधुराणीनं म्हटलं की, मी सांगू शकत नाही, मला सहन न करता येईल इतकी माझी गुदमर होत होती. काम तर करायचं होतं, चांगलं काम करायचं होतं, पण तसं काम मिळत नव्हतं. जिथे काम होतं तिथे मी पोहोचू शकत नव्हते आणि जे काम मला करायची इच्छा होती ते काम मला दिलं जात नव्हतं. मी माझ्या मुलीसाठी पुण्याला शिफ्ट झाले, पण मला हे कळून चुकलं होतं की जर काम हवं तर मुंबईतच राहावं लागेल. अभिनयाचा नुसताच अभ्यास करून होत नाही, तर त्याला कुठेतरी संधी मिळणंही तितकंच गरजेचं असतं. ते करून बघितल्याशिवाय तुम्हाला कसं कळणार? आणि ती संधी मला arundhatiतून मिळाली. माझी घुसमट होत होती, ती अत्यंत त्रासदायक घुसमट होती आणि अखेर मला मार्ग सापडला, असं या मुलाखतीत arundhatiनं म्हटलं आहे. arundhati तिच्या करिअरबद्दल बोलत होती. या मुलाखतीत arundhatiनं तिच्या घटस्फोटाविषयी आणि पतीविषयी बोलणं टाळलं. यावरूनच हे दोघं वेगळं झाल्याची चर्चा पुन्हा एकदा रंगली आहे. यात तथ्य असल्याचंही दिसून येतंय. यामागचं कारण म्हणजे कदाचित त्यांच्या घटस्फोटाची प्रक्रिया सध्या सुरू असेल असं वाटतंय किंवा एकतर त्यांचा घटस्फोट झालेला आहे. arundhatiने जरी तिच्या घटस्फोटाविषयी किंवा पतीविषयी बोलणं टाळलं असलं तरी घटस्फोटांच्या चर्चावर तिच्या पती प्रमोद प्रभुलकर यांनी या सर्व अफवा असल्याचं म्हटलं होतं. आता यामध्ये नेमकं काय तथ्य आहे हे त्या दोघांनाच ठाऊक. तर मग तुम्हाला arundhati आवडते का? aai kuthe kay karte ही मालिका तुम्हाला आवडायची का? aai kuthe kay karte मालिकेचा दुसरा भाग भेटीस यावा असे तुम्हाला वाटते का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.